नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G K Marathi two point zero या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण gk marathi आपल्या मातृभाषेमध्ये gk आणि जी एस या ठिकाणी माहिती घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला याचा फायदा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या सेशनला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, प्रचंड हे भारतातील पहिले स्वदेशी डिझाईन विकसित केलेलं काय आहे? ऑप्शन ए विमान, ऑप्शन बी जहाज, ऑप्शन सी हेलिकॉप्टर आणि ऑप्शन डी रणगाडा. राईट आन्सर आहे विमान. प्रचंड हे हाल म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांनी तयार केलेलं एक स्वदेशी विमान आहे. प्रश्न क्रमांक दोन, सोन्याने तयार केलेले मंदिर कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए भारतामध्ये, ऑप्शन बी चीन, option C America, option D Japan. बरोबर उत्तर आहे भारतामध्ये. सुवर्ण मंदिर हे भारतामध्ये स्थित आहे. I P L मध्ये तीन हजार धावा आणि शंभर विकेट अशी कामगिरी करणारा कोण पहिला क्रिकेटपटू ठरला आहे? Option A R Ashwin, option B Ravindra Jadeja, option C Hardik Pandya, option D Yuvraj Singh. Right answer आहे रवींद्र जडेजा. महाराष्ट्र राज्यात एक एप्रिल पासून रोजगार हमी योजनेच्या मजुरांना किती रुपये मजुरी मिळणार आहे? ऑप्शन ए तीनशे एकवीस रुपये, ऑप्शन बी तीनशे सत्तावीस रुपये, ऑप्शन सी तीनशे बारा रुपये, ऑप्शन डी तीनशे पंधरा रुपये. योग्य उत्तर आहे तीनशे बारा रुपये. प्रश्न क्रमांक पाचवा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? ऑप्शन नंबर एक तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, ऑप्शन नंबर बी तेरा मे एकोणीसशे एकोणीस, ऑप्शन सी तेरा जून एकोणीसशे एकोणीस आणि ऑप्शन डी तेरा जुलै एकोणीसशे एकोणीस. योग्य उत्तर आहे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. प्रश्न क्रमांक सहावा, इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा पुरविण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? Option A Maharashtra, option B Gujarat, option C Goa, option D Rajasthan. तुमचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? Option A Ahmednagar, option B Kolhapur, option C Sangli, option D Ichalkaranji. तुमचे योग्य आन्सर आहे अहमदनगर. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? ऑप्शन ए लोखंड, ऑप्शन बी तांबे, ऑप्शन सी चांदी, ऑप्शन डी सोने. तुमचे योग्य आन्सर आहे सोने. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे पार पडला? Option A Shivneri, option B Rajgad, option C Raigad, option D Pratapgad.
तुमचे योग्य उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रीय पंचायती राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन ए बावीस एप्रिल, ऑप्शन बी तेवीस एप्रिल, ऑप्शन सी चोवीस एप्रिल, ऑप्शन डी पंचवीस एप्रिल. तुमचे योग्य उत्तर आहे चोवीस एप्रिल. Thanks for watching. मित्रांनो, अजून तुम्हाला कशा प्रकारचे या ठिकाणी जी के ची माहिती हवी आहे मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.